कोल्हापुरातील जयसिंगपुरात एका महिलेची चिता रचली जाऊन तिच्यावर दुःखी अंतःकरणानं अंत्यसंस्कार सुरू होते आणि ही महिला स्वतःच चालत आल्यानं खळबळ उडाली आहे. जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू तीच चालत आल्यानं हा प्रकार काय आहे? या प्रकारानं तिच्या नवऱ्यासह संपूर्ण कुटुंबाला तर धक्का बसलाच, शिवाय गावाची झोप उडाली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीसही चक्रावले. घडल्या प्रकाराची चर्चा सुरू असताना ज्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले ती कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हाती आलेल्या माहितीनुसार जयसिंगपूर शहरातून सदतीस वर्षीय गृहिणी बेपत्ता झाली होती. तिच्या पतीनं जयसिंगपूर पोलिसात पत्नी बेपत्ता होण्याची फिर्याद दिली. तब्बल दहा दिवसांनी मिरज तालुक्यातील निलजी बामणी इथल्या नदीपात्रात एका महिलेचा काहीसा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडला. खातरजमा करण्यासाठी बेपत्ता महिलेच्या पतीला पोलीस ठाण्यात बोलावण्यात आलं. मृतदेहाच्या अंगावरील खुणा आणि साडी पाहून मृतदेह आपल्या पत्नीचा असल्याचं सांगून प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह ताब्यात देण्यात आला. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत पै पाहुण्यांच्या उपस्थितीत या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी सकाळी रक्षा विसर्जनही पार पडलं. दरम्यान पै पाहुणे, मित्रमंडळी सांत्वनासाठी घरी गर्दी करू लागले. कुटुंब दुःखात बुडालेलं असताना अचानकपणे बेपत्ता महिला बचत गटातील कर्जाचा हप्ता भरण्यासाठी हजर झाली आणि गावच चक्रावून गेलं. आपण समजून दुसऱ्याच महिलेवर अंत्यसंस्कार केल्याची माहिती मिळताच संबंधित महिला पुन्हा गायब झाली. त्यामुळं अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असा सवाल निर्माण झालाय. घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी खातरजमा करून महिलेची शोध मोहीम सुरू केली. काही दिवस बंद असणारा तिचा मोबाईलही सुरू झाला. पोलिसांनी तिच्या मोबाईलवर संपर्क साधून ती हयात असल्याची खात्री केली. नंतर मनधरणी करून तिला पोलीस ठाण्यात बोलावून घेण्यात आलं. मृतदेह सापडलेल्या महिलेच्या गालावर असणारा तीळ आपल्या पत्नीच्याही गालावर होता. यावरून तो मृतदेह पत्नीचा असल्याचं पतीनं सांगितलं. केवळ गालावरील तिळामुळं दुसऱ्याच महिलेचा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ कुटुंबियांवर आल्यानं या विषयाची चर्चा सुरू आहे.